ब्लाऊजची मापं लिहून घेतलेली आहे ती. पूर्ण उंची आपली आहे किती उंची बघा तुम्ही, 13 आहे ना, 1 इंच कमी घ्या. पुढचा भाग कटिंग करायचा आहे कटोरीचा, मागचा भाग डायरेक्ट कपड्यावर घेऊया. बरोबर पकडा टेप. 2 इंच आतमध्ये मायनस सोडायचं आहे. सरळ लाईन घ्या. आता पट्टी घेतली का? आता ह्या 2 इंचाच्या पुढं सगळी माप आपली टाकायची. जसे शोल्डर आधी टाका, शोल्डर 5 इंचच घ्यायची. लाईन घ्या, लाईन ओढून घ्या. इथूनच घ्या, इथून इकडे 2 इंच मायनस आहे तिथून. आता हाफ शोल्डर 3 इंच घ्या, म्हणजे गळा 2चा राहतो. आता हा गळा आहे, हा गळा 5.5चा घ्या, पुढचा गळा 5.5, मुंडा 5.5. आता लाईन घ्या वळून. तर छातीचं माप टाका. तुमची छाती किती आहे बघा आधी. छाती 8.5 आहे ना, 8.5 छाती. छाती कुठून इथं 2 इंच आपण मायनस सोडलाय ना, इथनंच पकडायचं छातीचं माप.
1.5 इंच वाढवायचे ना?
हां, 1.5 इंच वाढवायचं आहे.
या बसते कुठे?
8.5 घ्या ना, मग कपड्यावरती वाढवून घ्या 1.5 इंच. तिथं लिहा 1.5 इंच वाढवायचे म्हणून.
काल पण आपण तसेच केलं.
हो, पेपर कमी आहे ना. सगळं लाईन वाढवून घ्या.
इथनं
8.5चं कुठे आहे तिथनंच घ्या, म्हणजे 1.5 इंच कपड्यावरती वाढवता येईल आपल्याला.
आहे की
आहे ना? हां, घ्या सर सीधा लाईन
खाली ना.
ज्या नाही, ही लाईन ही करून घ्या ना, जॉईंट करून घ्या. पट्टीने घ्या की. हां, आणि मग ती खालची लाईन नाही घेतली तर चालेल, हाय लाईन ती, पण तरी पण घ्या तुम्हाला म्हणजे लक्षात राहील. 1 इंच आतमध्ये गोल राऊंडला मुंडा. शेप देऊन घ्या.
जरासं खोल घ्यायचं असं. जितका मुंडा खोल असेल ना तितका ब्लाऊज छान बसतो. असं थोडं खालनं घ्यायचं ह्याच्या. आता गळा, गळ्याला पण खोलच येते. आता ही 2 इंच मायनस आहे ना, इथून 3 इंचावर घ्या. इकडं तिरकी लाईन घ्यायची. घ्या पट्टी नाकून. आता ह्या गळ्याकडून इकडं सीधा लाईन घ्या त्या 3 इंचाच्या लाईनवर. आता माप लक्षात राहतील तुमच्या, है ना? आता इथून अर्धा इंच घ्या, अशी उभ्या लाईन अर्धा इंचाचीच घ्या. ह्या मुंड्याच्या 1 इंच आहे ना राऊंड, तिथून 2.5 इंचाचा.
आता तसं गोल गोल आत लावलं ना कलर होतो.
आता सेप देऊन घ्या कटोरीला, असा असा आला पाहिजे इकडं. थोडंसं घ्या जरा बाहेर इकडे, लय पण आत नको, लय नको बाहेर, थोडंसं गोल सेप दिसला, गोल कटोरी झाली का नाही, छान बसते. आता बाई कटोरी बरोबर आहे. आता ही कटोरी मापून घ्या तुमची कितीची, तुमची ब्लाऊजची कितीची होती कटोरी, ब्लाऊजच्या मापाची 5.5 का किती कटोरी मोजलेली
नाही.
नाही ना? कटोरी किती 5.5ची का 5ची होती?
6.75 नाही.
6.75ची ना, 5.5ची असेल. 1 इंच वाढती निघते कारण आपण इथं 2 इंच मायनस सोडलेला असतो ना, त्यामुळे.